नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज अकरा मे सायंकाळचे पाच वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील, कोणत्या जिल्ह्यात गारपीट, कोणत्या जिल्ह्यात पावसाचा अंदाज किंवा कोणत्या तालुक्यात पावसाची शक्यता असेल यासंबंधीचा अंदाज आपण पाहणार आहोत. पण त्यापूर्वी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल आणि अशाच प्रकारचे जर का तुम्हाला हवामानाचे अंदाज पाहायचे असतील तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. काल सकाळ साडेआठ ते आज सकाळ साडेआठ दरम्यान झालेल्या पावसाची नोंदी पाहिल्या तर नागपूर, चंद्रपूरच्या भागांमध्ये बऱ्यापैकी पाऊस झाला. अमरावती व अकोला, वाशिमचे भाग आहेत, यवतमाळ, गोंदियाचे भाग, गडचिरोलीच्या भागांमध्ये सुद्धा पाऊस झाला. नांदेड, लातूरच्या काही भागांमध्ये हलका पाऊस झाला. नाशिक, अहिल्यानगर, पुण्यातील काही ठिकाणी, सातारा, कोल्हापूरच्या ही काही भागांमध्ये पावसाच्या सरी बरसल्या. तसेच तापमानाचं बोलायचं झालं तर विदर्भात तापमानात वाढ दिसून येत आहे. सर्वाधिक तापमान राज्यात अमरावती येथे एक्केचाळीस पूर्णांक चार अंश सेल्सिअस पाहायला मिळालं. त्या खालोखाल अकोला चाळीस पूर्णांक सहा अंश सेल्सिअस तर यवतमाळ चाळीस अंश सेल्सिअस, भंडारा चाळीस अंश सेल्सिअस तापमान होतं. मराठवाड्याच्या विभागातही हळूहळू तापमान वाढ होते, मात्र पुन्हा एकदा पावसाचं वातावरण बनतंय, त्यामुळे पुन्हा एक या एकदा या ठिकाणचं तापमान खाली घसरण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रात तापमान हे सरासरीहून खालीच दिसत आहे. स्थिती जर सध्याची पाहिली, चक्राकार वारे इकडे अरबी समुद्राच्या भागांमध्ये आहेत दक्षिणेकडून, यामुळे अशा प्रकारे बाष्पयुक्त वाऱ्यांचे प्रवाह राज्यात सक्रिय आहेत आणि हेच कारणीभूत आहेत की राज्यात पावसाचे वातावरण बनत आहे. वादळ वाऱ्यासह काही ठिकाणी पावसाच्या सरी बरसताना दिसत आहेत. जर आपण सॅटेलाइट इमेज पाहिली तर नाशिक, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा या ठिकाणी तीव्र पावसाचे ढग आहेत. त्यानंतर बीड, लातूर, धाराशिव, सातारचे काही भाग, पुण्यातील काही भागांमध्ये, कोल्हापूरच्या काही भागांमध्ये पावसाचे ढग आहेत. त्यानंतर अहिल्यानगर, धुळे, त्यानंतर इकडे परभणीचा भाग आहे, अकोला, अमरावतीचे भाग आहेत. या ठिकाणी विखुरल्या स्वरूपात पावसाचे ढग हे दाटलेले आहेत. एकंदरीतच जे ढगांची वाटचाल आहे अशा प्रकारे दक्षिणेकडून उत्तरेकडे किंवा उत्तर पूर्वेकडे अशा प्रकारे हे ढग वाहण्याची किंवा पुढे जाण्याची शक्यता आहे. परिणामी आज रात्री जे काही पावसाचा अंदाज आहे ते वाई, महाबळेश्वर, जावळीच्या आसपास पावसाची शक्यता, कराडच्या काही भागांमध्ये, पाटणच्या काही भागांमध्ये पावसाचा अंदाज आज रात्रीसाठी राहील. पुणे शहराच्या आसपासही गडगाट आणि पाऊस अपेक्षित आहे. हवेलीकडे पावसाचा अंदाज दिसतोय. आंबेगाव, जुन्नरकडे सुद्धा पावसाच्या सरी बरसतील, मात्र व्याप्तीही थोडी कमी राहण्याचा अंदाज आहे. खेडमधचा पावसाचा अंदाज आहे.
मावळ मुळशीचा घाटाच्या आसपास थोडासा गडघाट आहे. विशेष त्याला लागून असलेला पा जो काही राय रायगडचा भाग आहे या ठिकाणी सुद्धा पावसाचे ढग दाटलेत, पण विशेष मोठ्या पावसाचा अंदाज या ठिकाणी नाही. महाबळेश्वरमध्ये सुद्धा पाऊस सक्रिय आहे. त्यानंतर नाशिक जर पाहिलं तर कळवण सटाणाच्या आसपास पावसाची शक्यता आहे. निफाडच्या आसपासही थोडासा पाऊस अपेक्षित आहे. देवळा, त्यानंतर मालेगावच्या आसपास, चांदवडच्याही काही भागांमध्ये पाऊस होऊ शकतोय. अहिल्यानगरमध्ये सुद्धा नवीन ढग निर्मिती दिसते, त्यामुळे आज रात्री अहिल्यानगरच्या काही भागांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस तरी राहतील. छत्रपती संभाजीनगर जर पाहिलं तर सोयगाव सिल्लोडच्या आसपास पावसाचे ढग आहेत. त्यानंतर लागून असलेला जामनेर पाचोऱ्याच्या आसपास पाऊस सक्रिय आहे. पारोळ्याच्या आसपास पाऊस सक्रिय आहे. भुसावळकडे पावसाचा अंदाज आहे. त्यानंतर मोठ जो काय संग्रामपूर, शेवगाव, मूर्तिजापूर हा भाग आहे बुलढाण्याचा, तर या ठिकाणी सुद्धा पावसाची शक्यता दिसते. तर इकडे जो दक्षिणेकडील बुलढाण्याचे भाग असतील, देऊळगाव राजाच्या आसपास, लोणारच्या काही भागांमध्ये गडगडाटी पावसाचा अंदाज आहे. बीडमध्ये पाहिलं तर पाटोदा, बीड, अंबाजोगाई, कैंज, त्यानंतर धारूर, परळीच्या या आसपासपर्यंत पावसाचा अंदाज आहे. वाशी, कळंब, त्यानंतर भूम याही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तुळजापूरच्या काही भागांमध्ये, लोहारा, उमरगाच्या काही भागांमध्ये पावसाचा अंदाज आहे. बार्शीकडे सुद्धा पावसाची शक्यता ही आज रात्रीसाठी आहे. या व्यतिरिक्त राज्याच्या इतर ठिकाणी सुद्धा पावसाचा अंदाज आहे. जर आपण जिल्हानिहाय पाहिलं, हे तालुके झाले असून जिल्हानिहाय पाहिलं तर नंदुरबारचा एक दुसरा भाग जो अतिरेक अतिउत्तरेकडील जो भाग आहे, धडगावच्या आसपास पाऊस होईल. धुळ्याच्या पश्चिम भागात साक्रीकडे पावसाचा अंदाज आहे. मग नाशिक, जळगाव, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावतीकडे पाऊस आज रात्री राहील. पुणे, सातारा, सांगलीच्या एक दुसऱ्या भागांमध्ये, कोल्हापूरच्या काही भागांमध्ये पावसाचा अंदाज आहे. सोलापूर, बीड, धाराशिव, लातूरच्याही भागांमध्ये आणि परभणीच्याही काही भागांमध्ये पाऊस होईल. नांदेड, यवतमाळ आणि चंद्रपूरच्याही काही भागांमध्ये पावसाचा अंदाज आज रात्रीसाठी आहे. उद्याची शक्यता जर पाहिली तर उद्या नाशिक, अहिल्यानगर, पुणे आणि सातारा हा जो काही मध्यापासून पश्चिमेकडील या जिल्ह्यांचे भाग आहेत, तर या भागांमध्ये उद्या वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाच्या सरी बरसण्याचा अंदाज आहे. या पट्ट्यात गारपिटीची शक्यता उद्या बनताना दिसते आणि जोरदार वादळ असेल आणि जोरदार पावसाच्या सरी राहण्याचा अंदाज आहे. त्या खालोखाल जर आपण पाहिलं तर सांगली, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगरचे पूर्व भाग, बीड, धाराशिव, जालना, जळगाव, बुलढाणा, धुळेचा पट्टा असेल, याही पट्ट्यामध्ये मेघगर्जनेसह मध्यम ते जोरदार पाऊस सरींची शक्यता आहे. तसेच कोल्हापूर, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड, वाशिम, अकोला, अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली तसेच इकडे ठाणे, पालघरचे पूर्व भाग, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गचे सुद्धा घाटाच्या आसपासच्या भागांमध्ये विखुरल्या सुद्धा म्हणजे म्हणजे एक दुसऱ्या भागांमध्ये थोडासा गडगडाट आणि पाऊस होईल. नंदुरबारमध्ये सुद्धा एक दुसऱ्या ठिकाणी हलका गडगडाट किंवा पावसाची शक्यता राहील.
तर अमरावती, नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोलीचे उत्तरेकडील भाग आहेत या ठिकाणी तुरळक ठिकाणी हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता राहील. मात्र सार्वत्रिक पावसाचा अंदाज नाही आणि थोड्याशा क्षेत्रावर स्थानिक ढग तयार होऊनच पाऊस होईल. किनारपट्टीला सुद्धा ही स्थिती विशेष काही पावसाचा अंदाज दिसत नाहीये. आणि जर हवामान विभागाचा अंदाज पाहिला तर उद्या बारा तारखेला नाशिक पूर्व, नाशिक पश्चिम, अहिल्यानगर, पुणे पूर्व, पुणे पश्चिम सात या भागांमध्ये तसेच सांगलीच्या भागामध्ये मेघगर्जनेसह सोलापूर आणि जळगावच्या सुद्धा भागामध्ये मेघगर्जनेसह वादळवाऱ्यासह पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तर सातारा पूर्व, सातारा पश्चिम, कोल्हापूर पूर्व, कोल्हापूर पश्चिम या भागामध्ये हवामान विभागाने गारपीट होण्याचा येलो अलर्ट दिलेला आहे. तसेच छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने वादळी वाऱ्यासह पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धुळे, नंदुरबार, पालघर, मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी या ठिकाणी हवामान विभागाने हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता वर्तवलेली आहे. बाकी इतर उर्वरित जिल्ह्यांसाठी धोक्याचे इशारे हवामान विभागाने दिलेले नाहीत. तसेच तेरा तारखेचा अंदाज पाहिला तर तेरा तारखेला पालघर, ठाणे, नाशिक पूर्व, अहिल्यानगर, पुणे पूर्व, पुणे पश्चिम, सातारा पूर्व, सातारा पश्चिम, सांगली, कोल्हापूर पूर्व, कोल्हापूर पश्चिम, सोलापूर, धाराशिव आणि लातूर या जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तर धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड तसेच इकडे मुंबई, रायगड आणि रत्नागिरी या ठिकाणी हवामान विभागाने मे हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता वर्तवली. पण या ठिकाणी धोक्याचे इशारे नाहीत आणि राहिलेल्या जिल्ह्यांमध्ये सुद्धा धोक्याचे इशारे किंवा पावसाचे जास्त तीव्र इशारे दिलेले नाहीत. तापमान जर पाहिलं तर विदर्भात तापमान वाढ आहे. चंद्रपूर, गडचिरोली चाळीस ते बेचाळीस, नागपूरपासून ते इकडे अकोलापर्यंत राहिलेला विदर्भाचा भाग आहे. शेजारचा नांदेड, हिंगोली, परभणी, लातूरचा भाग आहे आणि जळगावचा भाग आहे. तापमान अडतीस ते चाळीस अंश सेल्सिअस. तसेच इकडे नंदुरबारपासून ते इकडे सोलापूरपर्यंतचा जो मराठवाड्याचा आणि मध्य महाराष्ट्राचा भाग आहे या ठिकाणी तापमान छत्तीस ते अडतीस. मध्य महाराष्ट्रातील म मुख्य भाग पश्चिमेकडील भाग आहेत या ठिकाणी तापमान बत्तीस ते चौतीस अंश सेल्सिअस. कोकण किनारपट्टीला हे बत्तीस ते चौतीस अंश सेल्सिअस दरम्यान तापमान राहण्याचा अंदाज आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.